नमस्कार, स्वामिनी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्ही थंबनेलवरून समजून गेलातच असाल की आज आपण नवीन अशी रेसिपी करणार आहेत. हे मी फ्लावरची पानं घेतली आहेत. आपण जो फ्लावरची भाजी करतो त्याचीही पानं आहेत. मी पानं स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतली आहेत. ही बघा, ह्या प्रकारे आपण अशी ही बारीक चिरून घ्यायची आहे, एकदम बारीक अशी. आणि फ्लावरची पानं घेताना अशी कोवळी अशी बघून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण आता मूठभर अशी कोथिंबीर घालणार आहे. आपण आता इथे काही मसाले घालून घेऊया. मी दोन चमचे इथे लाल तिखट घालून घेतलं आहे. हे आमचं मालवणी लाल तिखट आहे. दोन चमचे सफेद तीळ घालून घेतलं आहे. एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर घेतला आहे आणि एक चमचा आपण इथे चाट मसाला घातला आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा टीस्पून आपण इथे हळद घातली आहे, अर्धा टीस्पून हिंग. आपण आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, दोन चमचे आपण हे तांदळाची पिठी घेतली आहे ती यामध्ये घालून घेतले. त्यानंतर इथे एक बाऊल आपण हे बेसन पीठ घेतलं आहे, तेही आपण घालून हे असं सारण तयार करून घेतलं आहे. आपण हे सारण तयार करताना यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं हे करून घ्यायचं आहे. पण यात जास्त पाणी नाही, अर्धा कप पाणी लागतं, अर्धापेक्षाही कमीच लागतं. आणि मी हे सगळं सारण तयार करून घेतलं आहे असं मिक्स करून. इथे मी हे इडली पात्राचं ताट घेतलं आहे, त्यामध्ये बटर पेपर लावून त्यामध्ये थोडे खाली तीळ घातले आहेत आणि वरून असे हे तीळ घालून घेतले आहेत. हे आपण जशी कोथिंबीर वडी करतो त्याचप्रमाणे करायचे आहेत आपल्याला, साधं सोपं. मी ते गॅसवर आधीच पाणी तापत ठेवलेलं इडली पात्रात. आपण आता हे इडली पात्रामध्ये ठेवलं आहे. वीस मिनटं वाफ काढून घ्यायची. आपली वीस मिनटं झाली आहेत. मी गॅस बंद करून थंड करून घेतलं आहे. आपलं आता ही वडी तयार झाली आहे. हे बघा, सुरी घालून आपण बघितलं, जरासुद्धा आपल्याला सुरीला चिटकलं नाही आहे. आपण आता हे काढून घेतलं आहे. आपण बटर पेपर घातल्या कारणाने हे इझिली असं पटकन निघतं. आपण हा बटर पेपर असा उचलला की ते पूर्ण असं भाकरीसारखी ती वडी बाहेर येतं आहे बघा. त्या कारणाने चिटकत पण नाही आपल्या ताटलीला. आणि छान अशा वड्या आपण आता कापून घेऊया. जशा आपण कोथिंबीरच्या वड्या करतो त्याचप्रमाणे आहेत, पण ह्या कोथिंबीरच्या वड्यापेक्षाही खूप सुंदर लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून पहा. मी ह्या बघा वड्या अशा करून घेतल्या. तुम्ही ह्या वड्या एकदा केलात तर कोथिंबीर वडी विसरून जाल, या रोजच तुम्ही अशा कराल. आपण आता ह्या वड्या भाजून घ्यायच्या आहेत.
पाहिजेल तर तुम्ही ह्या शेलो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकता. मी ह्या फक्त शेलो फ्राय करून घेणार आहे, जास्त तेलकट नको आहेत म्हणून. मी गॅसवर पॅन तापत ठेवलेला. आपण आता ह्या अशा वड्या लावून घेऊया एक एक करून. मी आता ह्या सर्व अशा वड्या लावून घेणार आहे आणि त्यानंतर मी दोन चमचे असं तेल सोडणार आहे आणि ह्या आपल्याला वड्या चारी बाजूने भाजून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. आपण लावता लावता दोन चमचे तेल आधीच सोडलेलं पॅनमध्ये. आपण आता ह्या सर्व वड्या अशा लावून घेतल्या आहेत. त्या कारणाने त्या एका साईडने वड्या भाजत आहेत. आपल्या ह्या बघा वड्या अशा एका साईडने पूर्ण भाजून आल्या आहेत. आपण आता ह्या थोड्या अशा अलटून पलटून चारी बाजूने भाजून घेणार आहे आणि वड्या खूप सुंदर लागतात, तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही ह्या वड्या चहाबरोबर किंवा अशाचसुद्धा खाऊ शकता किंवा टॅमॅटो सॉस, हिरवी चटणी किंवा खोबऱ्याची चटणी वाटूनसुद्धा ह्या तुम्ही वड्या खाऊ शकता. पण चहाबरोबर पण खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून पहा. आपल्या वड्या आता तयार आहेत, खरपूस अशा भाजून छानपैकी. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.